सद्गुरू श्री गजानन महाराज प्रगट दिन सालाबाद प्रमाणे श्री मार्कंडेय मंदिर देवस्थान, गांधी मैदान, अहमदनगर येथे साजरा करण्यात आला. प्रगट दिनानिमित्त सकाळी सात वाजता श्रींच्या मूर्तीस रुद्राभिषेक, दुपारी बारा वाजता आरती, सायंकाळी पाच वाजता श्री महालक्ष्मी महिला भजनी मंडळाचा भजनाचा कार्यक्रम, सायंकाळी साडेसात वाजता महाआरती, रात्री आठ वाजता महाप्रसादाचे वाटप, संध्याकाळी साडेसात ते नऊ भजन संध्याने प्रगट दिन साजरा झाला. श्री गजानन महाराजांच्या प्रगट दिनानिमित्त श्री मार्कंडेय देवस्थानच्या वतीने भाविकांसाठी आमटी, भात, भाकरी, पिठलं, ठेचा, बुंदी आदी महाप्रसाद वाटप करण्यात आले. या महाप्रसादाचा भाविक भक्तांनी लाभ घेतला. श्री मार्कंडेय देवस्थान आवारामधील श्री गजानन महाराज मंदिरास आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली, तसेच विद्युत रोषणाई देखील करण्यात आली. श्री मार्कंडेय देवस्थानच्या वतीने दरवर्षी श्री सद्गुरू गजानन महाराज प्रगट दिनानिमित्त महाप्रसादासाठी सहकार्य करणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे देवस्थानचे उपाध्यक्ष त्रिलेश येनगंदुल यांनी आभार व्यक्त केले. तसेच वर्षभरात विविध धार्मिक उत्सवाचे आयोजन श्री मार्कंडेय देवस्थानच्या वतीने केले जाते. या उत्सवांच्या माध्यमातून अनेक धार्मिक सामाजिक उपक्रम वर्षभर देवस्थानच्या वतीने राबवण्यात येत असल्याची माहिती देवस्थानचे अध्यक्ष ज्ञानेश्वर मंगलारम यांनी दिली.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.